मित्रांनो, तर आज आपण आलेलो तर दुसऱ्याच्या रानात. कायमुळं शेळीला आपल्याला न्यायचं आहे पाला खायला. तर आपण आलो आहेत रानात, पाला बिला तोडलेला आहे आणि एकच शेळी आहे. एका शेळीसाठी बघू शकतो तुम्ही पाला किती तोडला आहे. इथे एक पाला आहे एवढा आणि एवढा मोठा दगड आहे. आपण आता चाललो घरी शेळीसाठी पाला आणि आता तोडलेला आहे, तोडून बिडून झालेला आहे आणि आता आपण चाललेलो आहे तर घरी. आलो दुसऱ्या रानात, बरेच लांब आलो आहेत, अर्धा किलोमीटर आलो आहेत खाली रानात दुसऱ्याच्या. तर आपण आता चाललो आहेत घरी. चला, आताच घरी येऊन आंघोळ बिंघोळ केली आहे. तर आपण आलो आहेत आपल्या नवीन घरापाशी, आपल्याला गेम खेळायची पबजी. तर आपण आलेलो आहेत वर, तर गेम बिम खेळून आपण जाणार आहेत खाली. एकदम ओके नियोजन आहे. ही बाज आता बसणे आणि गेम लावणे, तास दीड तास गेम खेळणे. गाडी आहे, गाडी बसून जायचं आता अंमळनेरला आपल्याला. आणि ह्यो गोटू शेठ आपल्यासोबत येणार आहे. तर आपण आता चाललेलो आहे अंमळनेरला. मग काय आलो होतो अंमळनेरमध्ये. आता आपण गाडी बिडी लावलेली आहे आणि आपला हे गोटू गोटू पण आणला आपल्यासोबत. तर आपण आलेलो आहेत अंमळनेरमध्ये. तर आपण आता जाणार आहे टायपिंगच्या क्लाससाठी. तर चला, तर आत्ताच आपली टायपिंग झालेली आहे. तर आपण आता चाललेलो आहे घरी. आपण आणलो होतो आता तुम्ही पॉंडेवन. तर आपण आशिवलिंग घाटामध्ये सध्या. तर आपण स्टिंग आणली होती पिण्यासाठी. तर आपण स्टिंग पितो आता, पिऊन आपण जाणार आहेत खाली. मारलेली आणि आता गोटू पितो स्टिंग. आपण जाणार आहेत घरी. स्टिंग आपण आलो घरी.